स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत तालुक्यात आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं भाजप पक्षाचे किरण ठाकरे यांनी मतदारसंघात आपल्या हालचाली सुरू केल्या आहेत. दरम्यान किरण ठाकरे स्वतंत्र निवडणूक लढणार की महायुतीत सामील होणार याबाबत ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाहीये. दरम्यान स्थानिक पातळीवर ज्या पक्षाची ताकद सर्वाधिक असेल त्यासोबत ठाकरे हातमिळवणी करण्याची शक्यता आहे. कर्जत तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजण्याची शक्यता आहे. भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या आखाड्यात दिसणार आहेत. दरम्यान यावेळी ठाकरे निवडणूक लढवणार नसले तरी ते आपली आणि आपल्या पक्षाची ताकद देणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दाखवून देणार असल्याचं बोललं जातंय. नुकताच कर्जत तालुक्यातील कशेळे पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या मोगरज ग्रामपंचायत हद्दीतील फणसवाडी आणि पिंगळज गावातील तरुणांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. भाजप नेते किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला असून यासाठी भाजप तालुका चिटणीस रामदास घरत, पात्रज जिल्हा परिषद अध्यक्ष निलेश पिंपरकर, युवा नेते दिनेश रसाळ, ज्येष्ठ नेते संजय कराळे, रमेश रसाळ, पंचायत समिती अध्यक्ष प्रमोद बारशी, युवा मोर्चा कर्जत तालुका अध्यक्ष प्रज्ञेश खेडकर आणि पात्रज जिल्हा परिषद युवा मोर्चा अध्यक्ष सोमनाथ रसाळ यांसह भाजप कार्यकर्त्यांनीही या पक्षप्रवेशासाठी मेहनत घेतल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल हाती आल्यानंतर आता गाव पातळीवर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकांकडे साऱ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. काही ग्रामपंचायत आणि नगरपालिकांचा कार्यकाळ संपला असून प्रशासक नेमण्यात आलेत. त्यामुळे आधी ग्रामपंचायत निवडणुकीचे बिगुल वाजण्याची शक्यता आहे. त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लागतील अशी चर्चा सुरू झाली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीनं घवघवीत यश मिळवलं असलं तरी कर्जत विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार काटावर पास झालेत हे विसरून चालणार नाही. याला अनेक कारणं असली तरी महायुतीत सुरुवातीपासून घटक पक्षात अंतर्गत असलेली नाराजी ही प्रथम कारणीभूत ठरली आहे. दरम्यान आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप पक्ष वाढवण्यात ज्यांचे मोठं योगदान आहे ते म्हणजे किरण ठाकरे कोणासोबत राहतात हे महत्त्वाचं आहे. दरम्यान किरण ठाकरे यांनी आपल्या मतदारसंघात निवडणुकीपूर्वीची तयारी सुरू केली असून पक्षप्रवेशातून आपल्या पक्षाची मोठ बांधताना ते दिसून येत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.